चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, कोणत्या देशात जागतिक पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा सुरू झाली आहे? ए भारत, बी चीन, सी थायलंड, डी इंडोनेशिया. उत्तर आहे सी थायलंड. पुढचा प्रश्न, मार्च दोन हजार चोवीस मध्ये गीता महोत्सवचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? पर्याय पहा, A America, B Bharat, C Sri Lanka, D Nepal. उत्तर.